आभारी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण इथे आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. मित्र, 15 ऑगस्ट हा आपल्या भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय या सर्व महान स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. स्वातंत्र्यानंतर आपल्या भारत देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी या सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. चला तर मग सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. शेवटी मला म्हणावं असे वाटते, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढू, शान याची वाढू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.